Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय sandhya live. काल झालेला चाकण शिक्रापूर येथील कंटेनरचा अपघात ताजा असतानाच आज सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास पुणे नाशिक महामार्गावरील narayangaon येथील मुक्ताई ढाब्यालगत आयशर टेम्पो व प्रवासी वाहतूक करणारी इको मॅक्झिमो गाडी व एस टी यांच्यामध्ये भीषण अपघात होऊन प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाडीमधल्या नऊ जणांचा मृत्यू तर सात जण जखमी झाले. narayangaon ते आळेफाटा अशी प्रवासी वाहतूक करणारी मॅक्झिमो गाडी ही आळेफाटा बाजूकडून narayangaon च्या दिशेने येत असताना पाठीमागून येणाऱ्या आयशर टेम्पोने ओव्हरटेक करत असताना जोरदार धडक देऊन ही गाडी पुढे असणाऱ्या बंद एसटीला जाऊन धडकली. या अपघातामध्ये डेबूबाई दामू टाकळकर वय पासष्ट राहणारी वैशाख खेडे, विनोद केरूभाऊ रोकडे वय पन्नास, युवराज महादेव वावळ वय तेवीस वर्ष, चंद्रकांत कारभारी गुंजाळ वय सत्तावन्न वर्ष, गीता बाबूराव गवारे वय पंचेचाळीस, भाऊ रुबाजी वडे वय पासष्ट हे सर्व राहणारे कांदळी, नजमा अहमद नदीफ शेख वय पस्तीस वर्ष राहणारी खेड, वशिफा वशीम इनामदार वय पाच वर्ष, मनीषा नानासाहेब पाचरणे वय छप्पन वर्ष असे मृत्युमुखी पडलेल्यांचे नाव आहे. तर मर्जी नामो हमीद शेख वय पंधरा वर्ष, आयशा समीर शेख वय चौदा वर्ष, नाझमीन मोहम्मद हमीद शेख वय बत्तीस वर्ष हे सर्व राहणारे खेड, ऋतुजा पवार वय एकवीस, गणपत बजाबा घाडगे वय बावन्न वर्ष, शुभम संतोष घाडगे वय चोवीस वर्ष राहणारे कांदळी अशी जखमींची नावं असून त्यांच्यावर मॅक्स केअर हॉस्पिटल narayangaon येथे उपचार सुरू आहे. यावेळी घटनास्थळी आमदार शरद सोनवणे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर व narayangaon चे उपसरपंच बाबू पाटे, विकास तोडकर, आशाताई बुचके, संतोष नाना खैरे यांनी भेट दिली.
काय घटनेला काय करू शकतो? काय झालं, एक आयसरवाल्याने आपले जे काळी पिळीवाले आहे, म्हणजे जे आपण रोज प्रवासी वाहतूक करतो, त्याला मागून डॅश दिला. तो बिचारा जो होता विनोद रोकडे म्हणून, त्याला ते गाडी कंट्रोल झालेला आहे आणि उभ्या असलेल्या बंद पडलेल्या जी साईडला एस टी होती त्याच्या मागून जाऊन एकदम जोरात जाऊन तो धडकला. स्वतः चालवणारा चालक पासून तर जवळजवळ नऊ लोकांचा आता मृत्यू झालेला आहे. त्यापैकी पाच लोक आपल्याला पाहुणे आले होते, खेडचे होते, ते कांदळीला काही कार्यक्रमासाठी आले होते. त्याच्यामध्ये महिला आहेत आणि जे एक महिला जी आहे आमची मुस्लिम भगिनी, तिचं एक छोटं बाळ दोन वर्षाचं, ते पण आउट झालेलं आहे. बाकीचा संघर्ष चालू आहे. नऊ पैकी बाकीचे जे सात लोक आहेत त्यापैकी दोन अजून सिरियस आहेत.
भविष्यकाळात उपाययोजना साहेब, आता ऍक्सिडेंट आहे, ती काळजी घेतली गेली पाहिजे. खरं तर आयशरवाल्याने धक्का मारला आणि एस टी जरी बंद नसती तर धक्का एवढ्या जोरात होता तर तो पुढे जाऊन पलटी होऊन लोकांचा जीव गेला असता, म्हणजे एवढा जोरात होता. मला वाटतं आमचे नंदू अडसरे वगैरे ही सगळी मंडळी तिथे होती, त्यांनी मशीन लावून ती गाडी मागं ओढली, म्हणजे एवढ्या जोरात धक्का आयशरचा होता.
स्पॉटवर.
त्याच्यामुळं चालकाची चूक म्हणायची ते आयशरवाले चूक, कारण आयशरवाल्याने धक्का मारला, त्याला कंट्रोल होणं शक्यच नव्हतं, कारण मोठी गाडी आणि बारीक गाडीमध्ये जो फरक आहे, मला वाटतं त्यातून ही घटना घडली. अत्यंत दुर्दैवी घटना आहे.
Sandhya Live प्रतिनिधी मंगेश पाटे. अशाच अपडेटसाठी आमच्या sandhya live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.